बारामतीत झालेल्या विमान अपघातात अजितदादा गेले ही बातमी ऐकून महाराष्ट्रामध्ये प्रचंड शोककळा पसरली होती. पण या विमान अपघाताचं खरं कारण या ठिकाणी जेव्हा समोर आलं तेव्हा संपूर्ण महाराष्ट्राला सगळ्यात मोठा या ठिकाणी धक्का बसला. मग खरंच या विमान अपघातात नेमकी काय चूक होती, काय कारण आहे हे विमान अपघात होण्याविषयी? ही बातमी समोर आल्यानंतर महाराष्ट्राला या ठिकाणी दुसरा मोठा धक्का बसलाय. सकाळी जेव्हा एक विमान त्याचा बारामतीमध्ये अपघात झाला अशी या ठिकाणी बातमी आली. सुरुवातीला सांगितलं गेलं की अजितदादा पवार याच्यामध्ये बसलेले होते, त्यांची प्रकृती चिंताजनक आहे, त्यांना हॉस्पिटलमध्ये हलवलं, पण काही वेळातच अचानक त्यांची मृत्यू झालेली दुसरी बातमी या ठिकाणी समोर आली. महाराष्ट्राला या ठिकाणी पहिला धक्का बसलाच होता. सुरुवातीला वाटलं की विमानात काहीतरी बिघाड झाला असेल किंवा धावपट्टी या ठिकाणी दिसत नव्हती किंवा काही वातावरणात बदल झाल्यामुळे काही विशेष कारण काही या ठिकाणी झालं असेल, पण याचं कारण काही भलतंच निघालं. कारण की अपघाताच्या काही दहा सेकंदामध्ये शेवटच्या काय घडलं याची माहिती स्वतः डी जी सी I संस्थेचा अहवाल आता या ठिकाणी आलेला आहे. शेवटचं संदेश नेमके काय होतं, खरंच या विमानाचं इंजिन खराब झालं होतं का काही याच्या मागं दुसरंच कारण दडलेलं आहे? सगळं सत्य आता या ठिकाणी उघड झालं. खरंच हा अपघात होता का काही याच्यामध्ये वेगळं कारण होतं? पण अपघाताच्या शेवटच्या क्षणी नेमके काय घडलं, चूक कुणाची होती, अपघाताच्या आदल्या रात्री नेमके काय घडलं होतं, या प्रकरणाची कोणती ती तिसरी शक्यता आहे, काय आहे या ठिकाणी अपघाताचं खरं कारण? सगळे नेते आता सभेसाठी निघाले होते, पण त्याच वेळी इकडे महाराष्ट्राचा एक बडा नेता या ठिकाणी गमावला होता. तो अतिशय लोकप्रिय होता. अशा नेत्याचं असे अपघाती मृत्यू होणं हे राजकारणात मोठं नुकसान आहे असं म्हणावं लागेल. पण या अपघाताचं मागचं खरं कारण म्हणजेच की ते तांत्रिक बिघाड होता. एरोप्लेनमध्ये काहीतरी बरोबर अडचणी म्हणजेच की बरोबर लँडिंग नाही झाली, त्यामुळे हा अपघात झाला. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये कळवा. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओ.